गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 8:30 वाजले. तर कूलरमध्ये पाणी भरलं सकाळी सकाळी, म्हणलं दुपारी पुन्हा माझ्या पोरायला लागते. गळ्यातलं कुठं टाकलं की बाई मी. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मस्तपैकी आज मी नाव केलं, इतकी गरमी झाली काल आणि केसाचा असा वास <laughs> येऊ लागला. लाईट गेलती काल आमची 2-3 तास. चला तर मग आता देवपूजा करूत. चला म्हणलं एक व्हिडिओ मला आज टाकायचा नव्हता, कारण माझ्या मागं आज लई काम आहे इथं. पण म्हणलं चला टाका, चलत चलत एखादा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना. हे काय वरण लावलंय आता, कामच काम येतात. कपडे धुवायचे तसेच आहेत. आज आमची लय लवकर आलती. मी म्हणलं जाय बाई म्हणलं तू, माझी मी धुवून टाकते म्हणलं. माझ्या नुसत्या आधी छाती दुखायली म्हणलं, ती काम बघितलं की तिचं काम माझं माझं मी करते म्हणलं, दमाने तुझी तू जाय, तुझं तुझं भांडे घासून. मग कवा यायचं 10ला, कवा यायचं 8ला, जेव्हा मनाला येईल तेव्हा उठून वर तोंड करून चालायचं. आणि द्या लगेच द्या. आंघोळ नाही माझी, पारशे कामं, घरं झाडायची तशीच, आणि आंघोळ करा ना आंघोळ करा. मी म्हणलं आता कवा आंघोळ करा, सतक्या सकाळी बाकीचे काम आमच्या इथं मैत्रिणींनो कोणी येतंय जातंय, हॉल स्वच्छ ठेवावं लागतंय आम्हाला. आणि आंघोळ करून ते तसले काम नको वाटते, तिला समजतच नाही. उठल्या उठल्या आंघोळ करून कुठं काय जायचे काय माहिती. सगळं माणसाला सगळं सकाळी सकाळी जरा पारसं आवरलं जिथल्या तिथं केलं तर मग जरा फ्रेश वाटतंय. सकाळी सकाळी आंघोळ करून कुठं बसा. हे काय म्हणलं होतं आता देवघर काढील, राहिलं ते राहिलंच आता. दुपारून काढायचं वेळ भेटला तर. कशाचा दुपारून, आता माझं पोरगं येतंय परीक्षेहून, त्याचं त्याचंच ते टेन्शनमध्ये असतंय. पुन्हा ह्यांचं जेवण लेकरायचं असतंय. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबर. अरे देवा, देवाने हाणून घेतला आज, नाराज झाला काय की देव. कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे हरिभजनी. गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्ताच्या चरणी मन लागो रे लागो रे लागो रे माझे हरिभजनी. चला मैत्रिणी, आरती घेऊ छानपैकी. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. चला मैत्रिणी, आरती घेऊ छानपैकी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंदुंदीन घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मनी नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणा विद्यात्मना करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हे देवा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.